अनवॉन्टेड गोष्टी ठेवू नका, अडगळीचं सामान ठेवू नका. समजा तुम्ही अ, गच्चीवरती अ, म्हणजे टेरेसवरती समजा अनवॉन्टेड सामान ठेवत असेल, नैऋत्यामध्ये स्पेशली जर ठेवत असेल तर तुमचे रिलेशन खराब होणार आहे.
हां.
कोर्ट कचेरी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट लागणार आहे.
ओके.
ठीक आहे. फायनान्स तुमचं थांबणार नाही कधी. ठीक आहे.
ओके.
तर ह्या अडगळीच्या वस्तू नाही ठेवायच्या. बऱ्याच वेळा बघतो आपण फ्लोअरवर खाली झालेला असतो, तर ते जर झालं असेल तर इमिजिएट रिपेअर करून घ्या.
हां. ओके.
अदरवाईज तुम्ही अजून वर्स्ट सिच्युएशनला जाणार आहे, कारण तुमचा जो एलिमेंट आहे ना तो हललेला आहे पूर्ण.
ओके. हां, हां, हां.
ठीक आहे. बऱ्याच वेळा असं बघतो की नळ गळत असतो, तर ते फिक्स नाही करत आपण.
हो.
तर ते फिक्स नाही करत तर काही प्लॅनेट असतात ना की त्या पर्टिक्युलर एरियाला रिप्रेझेंट करतात, नळाला, छतला, ग्राउंडला.
ओके. ओके.
ठीक आहे. प्रत्येकाची एक देवता आहे.
हां.
ठीक आहे. त्या देवताच्या अंडर त्या गोष्टी येतात. जर ते खराब झालं तर कुठला तर एक प्लॅनेट खराब होत असतो तुमचा, तो तुम्हाला माहीत नसतो.
हं. ओके. हां, हां.
समजा तुमचं टॉयलेट सारखं खराब होत आहे किंवा टॉयलेटला क्रॅक पडलेला आहे, तर तुमचा राहू खराब झालेला आहे एक्झाम्पलला.
ओके.
ठीक आहे. मग बऱ्याच वेळा काय होतं की समजा तुमची मोबाईलची स्क्रीन फुटते, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स खराब होत आहेत, बटन्स खराब होत आहेत, स्विच खराब होत आहेत.
हां. हां.
अगेन हे की राहू खराब व्हायला लागला.
ओके.
तर हे समजून घेणं सोपं, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावरती मग उपाय करू शकतो.